ज्यावेळेला आपण आर्ट्स, सायन्स, कॉमर्स मराठीतला ऑप्शन दिला त्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स नव्हतं. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे होईल कसं की तो तमिळमध्ये शिकवू देत का ना, आपल्याला मराठीत ऐकू येणार आणि ते रिअल टाईम आहे. आणि IITने त्याच्यावर खूप काम केलं. त्याच्यामुळे आता प्राध्यापक कुठल्या भाषेत शिकवतो हा मुद्दाच राहिला नाही. त्याला त्याला हवं त्या भाषेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स
कॉलेजेसला ते इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी त्यांना तसे निर्देश द्यावे लागेल.
दिले निर्देश.
त्यांना ती सगळी PF
IITने त्याच्यावरचं संशोधन पूर्ण केलं आणि जस्ट सॉफ्टवेअर आहे ते, आणि त्यामुळे सगळ्या कॉलेजेसना आपण आपल्या खर्चाने ते देणार. परत त्यांना काही कष्टच नाही की त्याने फक्त त्याच्या भाषेत बोलावं. एक सेकंड थिंग म्हणजे पुस्तकं सगळी मराठीत झाली, ज्यामुळे आपण आग्रह धरतोय की विद्यार्थ्यांनी किमान मराठीत पुस्तक वाचून गेलं. आता तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या IITच्या विश्वासामुळे सगळेच संपला विषय. आता आमचा आपला आग्रह काय होता की पुस्तकं जर तुम्ही मराठीत वाचून गेलात तर ते इंग्लिशमध्ये शिकवतानाही तुम्ही पिकअप करू शकाल. सगळ्यात मेजर विषय काय आलाय की आता जगामध्ये आपल्या देशातलं इनोव्हेशन, संशोधन वाढायला पर्याय नाही. जर्मनीशी कालच पहिल्या दिवशी म्हणजे आपलं अधिवेशन सुरू झालं त्याच्या आदल्या दिवशी अग्रीमेंट झालं, तर त्यांना 4 लाख तरुण तरुणी हवे आहेत. पण ते काय आर्ट्स, सायन्स, कॉमर्सला नको आहेत, ते त्यांना ITI, skill development, polytechnic, engineering. आणि त्यामुळे या सगळ्यावर आता जर तो मातृभाषेत शिकला तरच त्याचं संशोधनासाठी डोकं चालेल. अदरवाईज धोकमपट्टी करून तो पास होतो, नोकरीला लागतो. नोकरीच्या बाहेर जर मराठी तरुण आणायचं असेल तर त्याने संशोधन करायला पर्याय नाही. ज्या संशोधनामध्ये जगामध्ये आपल्याला पेटंट मिळवायला पर्याय नाही आणि मग आयुष्यभर रॉयल्टी घेत राहू. सगळ्या जगाने हे करूनच श्रीमंती मिळवली की ते संशोधन करत राहिले, पेटंट खिशात दाबून ठेवलं, पाहिजे तर रॉयल्टी दे. तर यासाठी मातृभाषेतल्या शिक्षणाला पर्याय नाही. पण तुम्ही म्हणता ते खरं आहे की इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून दिलं नाही त्यातून नवीन कन्फ्युजन सुरू होईल. गेल्या वर्षाच्या प्रयत्नामुळे पॉलिटेक्निकच्या 27,000 विद्यार्थ्यांनी, 27,000 विद्यार्थ्यांनी मराठीमध्ये पेपर लिहिले. आता हा इंजिनिअरिंगमध्ये आग्रह आपल्याला वाढवायला लागेल.
कमिंग सेशन पासून आपण करू.
हा
कमिंग सेशन पासून सुरू करू.
या जूनपासून कॉलेजेसना आपण हे कॅम्पेन करायला सांगणार आहोत किंवा विद्यार्थ्यांना तुम्ही प्रवृत्त करा ना की जर आता आम्ही मराठीत पुस्तकं दिली, मराठीत शिकवतो आहोत, तुम्ही मराठीत लिहा. आणि मला असं वाटतं की जर हे झालं तर मुलं स्वतःहूनच पुढे येतील, कारण नाहीतरी आपला जो मेजर वर्ग जो आहे तो 95-96% मराठी भाषिक आहे आणि त्याला ते इंग्लिशमध्ये कळत नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम होतो की तो एटीकेटी घेत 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 शेवटच्या वर्षी 10 विषय डोक्यावर घेऊन जातो. त्यामुळे ते सोपं पडेल. पण पॉलिटेक्निकमध्ये हे सक्सेस झालं, 27,000 मुलांनी मराठीत त्यांचं आन्सरशीट लिहिलं.